star Pravah वाहिनीवर नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्याचं पाहायला मिळतं. नुकतीच या वाहिनीवर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. हळद रुसली कुंकू हसलं असं या मालिकेचं नाव असून या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला आणि त्याला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद देखील मिळाला आणि त्याचसह या मालिकेविषयी प्रेक्षकांची उत्सुकता देखील वाढताना दिसली. तर या मालिकेमधील मुख्य भूमिकेत दिसणारे अभिनेता अभिषेक रहाळकर आणि अभिनेत्री समृद्धी केळकर यांच्या जोडीलाही प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळतंय. कृष्णाच्या भूमिकेत दिसणारी समृद्धी केळकरने नुकताच सोशल मीडियावर एक BTS video share केलाय, ज्यामध्ये तिने विहिरीत पहिल्यांदा उडी मारण्याचा सीन शूट केलाय. हे व्हिडिओद्वारे तिने दाखवलंय. त्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलं की ते कसं आहे माहितीये का, विहिरीत उडी मारायची हे कळल्यानंतर पोटात मोठा गोळा आला, पण कृष्णेच्या कोल्हापुरी छातीतलं बळ जागं झालं आणि अंबाबाईचं नाव घेऊन अस्सल शेतातल्या 30-40 फूट खोल विहिरीत मारली उडी. पार विषय हार्ड करून टाकला. भीतीने पाय मागं घेतला मी नाही. वन टेक होता हो. अख्ख्या टीमचा फुल सपोर्ट, खास करून रवी करमरकर आणि विनायक जाधव यांचे विशेष आभार मानत उद्याचा भाग नक्की पहा. हळद रुसली कुंकू हसलं असे लिहित मालिकेच्या पुढच्या सीनबद्दल तिने सांगितलंय. तर समृद्धी केळकरने शेअर केलेला हा BTS video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.